हाय सगळ्यांना. तर घरात बघा कसं असतं, काय काही जण असे तेलकट जास्त तळलेलं खात नाहीत, असतं एखाद दुसरं असं घरात मेंबर. तर मी इथं आज बनवले होते शाबू वड्याला पर्याय म्हणून शाबूचे आप्पे. खूप क्रिस्पी टेस्टी होतात बरं का, आणि जास्त तेलही लागत नाही आप्प्यांना. तर मी इथं आदल्याच दिवशी रात्री पावशेर शाबू भिजत घातला होता आणि बटाटे शिजवून घ्यायला विसरलेच, तर म्हटलं चला ठीक आहे, काय हरकत नाही. तर मी मध्यम आकाराचे तीन बटाटे घेतले होते, किसून घेतले. इथं मी शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहेत, तर शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता ह्यातच मी थोडंसं तेल टाकून पाच ते सहा हिरव्या मिरच्या भाजून घेणार आहे. आणि हा किसलेला जो बटाटा आहे तो आहे ना ह्या ह्याच तेलात, अगदी कमी तेलात हा उकडला जातो. चारच मिनटं लागतात उकडून घ्यायला. खूप म्हणजे तुमचा वेळ जात नाही आणि पटकन होतो वाफून. तर इथं मी त्याच तेलात हा एक दोन मिनटं झाकून वाफवून घेणार आहे एक साईड. आता इथं शेंगदाणा आणि मिरच्या आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. हो, ऑलमोस्ट झालेलाच आहे बटाटा वाफून, लगेच होतो काय आणि जास्त तेलही लागत नाही. अगदी या शाबूच्या वड्याची आणि शाबू आप्प्याची टेस्ट एकदम म्हणजे शाबू वड्यापेक्षाही हे आप्पे अगदी कुरकुरीत इतके छान होतात, विचारूच नका. आणि खोबऱ्याच्या चटणीबरोबर बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तर इथं मी हिरवी मिरची आणि शेंगदाणे, मीठ आणि साखर शाबूला छान असं मिक्स करून घेतले. आता ह्यातच गरम आहे तो बटाटा ह्याच्यात टाकून छान असा मळून घ्यायचा आहे एकजीव करून. आणि ह्याचे गोल आकाराचे आप्पे बनवून घ्यायचे आहेत एकसारखे. आता मी ते आप्पे पात्र घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे, एकदम बारीक बरं का, कारण लगेच मग करपले जातात. तर दोन मिनटं झाकून, दोन ते चार मिनटं झाकून एक साईड छान असे करपूस भाजून घ्यायचे. आता हे पलटी करूया. आता हे दुसरी साईड आपण एक चार ते पाच मिनटं छान असे झाकून भाजून घ्यायचं आहे. आता इथं ऑलरेडी झालेले आहेत आप्पे सगळे तयार. तर इथं खोबऱ्या चटणीसाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यात चार ते पाच हिरव्या मिरच्या, थोडंसं जिरं, चवीप्रमाणे एक वाटी दही घेतलेलं आहे, चवीप्रमाणे साखर आणि मीठ. आता ही छान पेस्ट करून घ्यायची आहे. आणि ह्या चटणीची थे ह्या चटणीचं थिकनेस तुम्ही कमी जास्त पातळ किंवा घट्ट ठेवू शकता. त्या तडक्यासाठी आपल्याला लागणार आहेत चार ते पाच बारीक चिरलेल्या मिरच्या, मोहरी, हिंग आणि हा तडका आपण ह्या चटणीत ओतून घ्यायचा आहे. छान मिक्स करायचं. आता इथं आप्पेही रेडी झालेले आहेत आपले. आता एका डिशमध्ये काढून घेऊया. आणि ही तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान होतात.